वर्ध्याच्या शेतकरी धरणे आंदोलनामध्ये माजी मंत्री सुनील केदार यांनी वर्ध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवर चांगलाच संताप व्यक्त केलाय. आपण पालकमंत्री असताना सेवाग्रामच्या देखभालीसाठी केलेल्या व्यवस्थेलाच बंद केल्याचा आरोप करून आपलं सरकार आल्यावर या जिल्हाधिकाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार असल्याचं वक्तव्य वर्ध्याचे माजी पालकमंत्री सुनील केदार यांनी केलंय. वर्ध्याच्या गांधी चौक येथे संयुक्त किसान मोर्चाचं शेतकरी धरणं आंदोलन सुरू आहे, त्यावेळी ते बोलत होते.
मी तर म्हणतो, मी पत्रकाराला सांगतो की आमचं सरकार येणारच आहे आता त्या ठिकाणी विधानसभेमध्ये, आणि ते सरकार आल्यानंतर पहिला देशद्रोहाचा गुन्हा तुमच्या कलेक्टरवर करणार आहे मी. तुमचा हा वर्धेचा कलेक्टरच्या दोष दूर करणार आहे. त्याचं कारण सांग तुम्हाला की राष्ट्रपिता महात्मा गांधीच्या हे जे सगळं त्या ठिकाणी आपल्याला सेवाग्राम आश्रम आहे, तिथे उभं केलेलं सगळं जे वास्तू आहे नवीन, त्या सगळ्या वास्तूचा देखरेख करण्याच्या दृष्टीने मी पालकमंत्री असताना एक विशेष व्यवस्था करून ठेवली होती ती, आणि मी गेल्यानंतर ती सगळी व्यवस्था कलेक्टर बंद करून टाकली सरकारनं. म्हणजे या देशाच्या राष्ट्रपत्या राष्ट्रपित्याबद्दलही यांना अनादर आहे, याच्यावर तो गुन्हा दाखलच करीन मी या कलेक्टर त्या ठिकाणी. हे राष्ट्र ते बिलकुल दाखल केला त्या ठिकाणी. ज्या देशात ज्या व्यक्तीच्या भरोशावर आपल्याला देश स्वतंत्र झाला त्या व्यक्तीच्या संबंधी आपण सन्मान आणि आदर ठेवू शकत नाही. प्रशासकीय अधिकारी कसले अधिकारी तो रे, तो या देश स्वतंत्र झाला नसता तर हा आय झाला असता का? हाई जमीन वखर वेकर त्या ठिकाणी वावरामध्ये त्या ठिकाणी भर्रा भर्रा करत फिरला असता तुमच्या आमच्या त्या ठिकाणी.